नमस्कार, मी Vijaya. तर चला आज आपण करूया काटवलांची भाजी. ही काटवलं आहे, आत्ता सुरुवात झाली आहे मार्केटमध्ये भेटायला. तर आता मला हे छोटे छोटेच आवडतात, त्याच्यामुळे मी छोट्या आकाराचे आणले. तर चला आता आपण याची भाजी करूया. तर मी या प्रकारे असे काटवलांना चिरून घेतलं आहे. एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे, तेल तापत आले आता. याच्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले, बारीक चिरलेला कांदा कांदा आणि हिरवी मिरची परतून घेत आहे मी आता. कांदा असा थोडा परतला गेला की त्यामध्ये एक चमच हळद, या चमचने अर्धा चमच धनिया पावडर आणि हे लसूण अद्रक आणि खोबरं याची पेस्ट आहे ती थोडीशी घातली आणि छान परतून घ्यायची सुगंध सुटेपर्यंत. त्यानंतर हा हे दोन छोटे छोटे टोमॅटो मी कापून घेतले, बारीक बारीक चिरून घ्यायचे छान आणि ते त्याच्यामध्ये टाकून मंद आचेवर झाकण ठेवून टोमॅटो छान शिजवून घ्यायचे. टोमॅटो शिजला का बघूया. टोमॅटो छान असा शिजायला हवा तेलामध्ये. टोमॅटो शिजलेला आहे. मी माझ्या चवीप्रमाणे तिखट आणि मीठ घातलं आहे, तुम्ही आपापल्या चवीप्रमाणे याला इथे तिखट आणि मीठ घालायचं. तिखट मीठ घालून छान ढवळून घेऊन परत एकदा झाकण ठेवून पाच मिनिट थोड्या मिनिट राहू द्यायचं. आपले मसाले आता छान शिजले आहे आणि छान मस्त सुगंध पण सुटला आहे. आता या पोझिशनमध्ये याच्यामध्ये हे काटवल टाकायचे आणि पूर्ण छान मिक्स करून घ्यायचे. आता ही भाजी छान मंद आचेवर झाकण लावून शिजू द्यायची. थोड्या थोड्या वेळाने त्याला छान कालवत जायचं काढून. बघून घेऊया भाजी झाली का. ही भाजी आता झालेली आहे छान. याच्यामध्ये थोडा माझा घरी स्वतः मी तयार केलेला मसाला टाकते, काळा मसाला थोडासा टाकायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा. ही भाजी मात्र संपूर्ण तयार होईपर्यंत मी मंद आचेवर शिजवून घेतली आहे, अगदी कमी जाळावर करायची. मस्तपैकी ही काटवलाची भाजी आता आपली तयार झाली आहे. आम्ही याला काटवल म्हणतो, तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की सांगा. आणि या पद्धतीने काटवलाची भाजी करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की भाजी कशी झाली.